केलं. नमस्कार. आजचा आपला विषय आहे गोपीनाथ मुंडे अपघात विमा सानुग्रह योजना. तर त्याच्यासाठी त्याबद्दल परिपूर्ण माहिती देण्यासाठी कळंब येथील मंडळ कृषी अधिकारी किंवा ऑफिस OS Poddar साहेब उभे आहेत. त्याच्याबद्दल ते परिपूर्ण माहिती देतील. सोबत उपस्थित अविनाश कांबळे साहेब, पाटील साहेब, गायकवाड साहेब. तर सर्वांचं स्वागत. पोतदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर थोडं आम्हाला एक सांगा की योजना कधी चालू झाली आणि सध्या त्याचे काय बदल झाले का?
नाही, योजना हे बरेच दिवसापासून चालू आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना म्हणून 19 एप्रिल 2023 पर्यंत चालू होती. हे 19 एप्रिल 2023 पासून ते गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह निधी योजना म्हणून हे लागू झाले. नियम अटी शर्ती सेमच आहेत, फक्त योजनेचं नाव बदललंय, सानुग्रह निधी योजना झालेली आहे.
सानुग्रह निधी. तर एक अजून बाबा, या योजनेमध्ये कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला कुणाला म्हणजे कुणाला लाभ देतात शेतकरी किंवा कसं काय?
जो वैतीधारक सातबारा असलेला किंवा वैतीधारक शेतकरी आणि त्याच्या कुटुंबातील एक सदस्य असे दोघांना, एका कुटुंबातील दोघांना हे शेतकरी अपघात सानुग्रह निधी योजना लागू होते किंवा देता येत, लाभ देता येत.
आणि
आणि सर्वसाधारण लाभार्थी किंवा यांचं वय 10 वर्ष ते 75 वर्ष असावे.
तर आणि ह्याच्यामध्ये कुठले कुठले अपघात वगैरे काय येतात, कसं काय म्हणजे?
आता अपघात म्हणल्यानंतर शेतकऱ्याचं निगडीत अपघात असे असू शकतात, सर्पदंश असू शकतो, वाहन चालवताना झालेला अपघात असू शकतो, पाण्यात बुडून मृत्यू असू शकतो, वीज पडून मृत्यू असू शकतो, किंवा विजेचा धक्का लागून किंवा शॉर्ट होऊन काही असे काही अडचणी झाले तर त्याच्यावर होऊ शकतो. किंवा आता काही समजा नक्षलवादी एरिया असू शकतो काही ठिकाणी, तर तिथं नक्षलवादी एरिया ह्यांच्याकडून झालेला घात असेल किंवा एखाद्याचा हत्या झाली असेल तर त्यांना ते लागू होतो.
आणि ह्याला आपले एका कुटुंबामध्ये किती लोकांना लाभ देता येईल?
दोघ जणांना लाभ देता येतो. समजा एखाद्या वेळेस अपघातामध्ये शेतकऱ्याच्या कुटुंबातील एक सदस्य संख्या 4 आहे आणि अपघाताने अशा प्रकारची काही घटना घडली किंवा तिघ जण डिसेबिलिटी झाली, अपंगत्व झालं किंवा मृत्यू झाला, तर फक्त दोघ जणांना लाभ देता येतो. त्यामध्ये पहिला लाभ हा वैतीधारक शेतकरी आणि त्याच्या कुटुंबातील वैतीधारक सदस्य किंवा आपण त्यांच्या कुटुंबातील एक प्रतिनिधी ज्याचं वय 10 ते 75.
10 ते 75. तर ह्यासाठी ह्या त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागतात?
आता ही योजना घ्यायची असेल, एखादा डिसेबिलिटी झाली असेल, म्हणजे त्याला आपण अपंगत्व बोलतो, किंवा मृत्यू झाले असेल तर त्यांच्या ज्या कुटुंबात 7/12 8 ज्यांच्या नावे आहे त्यांचा 7/12 8 त्यांच्या नावावर जमीन कशी आली याचा अर्थ आपण 8 ड किंवा फेरफारची नक्कल बोलतो. आणि ज्या नावे आज वारसा हक्कानं नोंद होते ते 6 क 1 लागेल, वारसाचं आधार कार्ड लागेल, त्याच्यानंतर त्यांचं बँक पासबुक लागेल, त्यानंतर किंवा रद्द चेक लागेल किंवा अशा गोष्टी ज्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घटनेशी निगडीत ह्या घटना झालेली असेल, स्थळ पंचनामा असेल, त्यामध्ये पोलिसाचा स्थळ पंचनामा लागेल. त्यानंतर मृत्यू जर घडला असेल तर मरणोत्तर पंचनामा लागेल आणि पोस्टमार्टम म्हणजे मरणानंतरचा पोस्टमार्टम रिपोर्ट एक लागेल.
मग ही तुम्ही सगळे कागदपत्र सांगितले, ही कागदपत्र सगळे सादर केली, त्याच्यानंतरची मंजुरीसाठीची काय कार्यपद्धती?
मंजुरीसाठी एक जेव्हा हे संकल्पना 19 एप्रिल 2023 पासून ही योजना लागू झाली सानुग्रह निधीची, तेव्हा शासनानं दिलेल्या निर्णयानुसार किंवा परिपत्रकानुसार तालुकास्तरीय समिती गठन करण्यात आलेली आहे. त्या समितीचे तहसीलदार हे अध्यक्ष आहेत आणि सदस्य सचिव हे तालुका कृषी अधिकारी आहेत. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक हे सदस्य आहेत, त्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी ते पण सदस्य आहेत, त्यानंतर परिवहन मंडळ जसं की RTO ऑफिसचे प्रतिनिधी आहेत. अशा प्रकारचे 6-7 प्रतिनिधींनी हे एक समिती गठन केलेली आहे. त्या समितीमध्ये त्या महिन्यामध्ये प्राप्त असलेले एकूण अर्ज त्या समितीपुढे ठेवले जातात. त्यांचे डॉक्युमेंट्स म्हणजे जे काय कागदपत्र सादर केलेले त्या अनुषंगाने त्यांची पडताळणी होते, योग्य असलेला लाभ दिला जातो. आणि जर काही त्रुटीची पूर्तता असेल तर आपण त्रुटीच्या पूर्ततेसाठी शेतकऱ्यांना पत्र देत असतो. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण त्यांच्याकडून ते पत्र घेऊन किंवा संबंधित एखाद्या अधिकाऱ्याशी निगडीत एखादा कागद पेंडिंग असेल, जसे किंवा पोलीस निरीक्षक त्यांच्याकडून येणार अटेस्टेड होऊन पंचनामा असेल तर आपण त्यांना रिकमेंडेशन करतो किंवा आमचे अध्यक्ष जे समितीचे अध्यक्ष ते रिकमेंडेशन करतात. आणि त्यानंतर एक तात्काळ एक 8-10 दिवसाच्या म्हणजे ते घेऊन ते प्रस्ताव मंजूर केला जातो. आणि काही काही ठिकाणी समजा वाहन चालक करताना अपघात घडलेला असेल आणि त्यांच्याकडे वाहन परवाना नसेल किंवा त्यांनी वाहन परवाना काढलेलाच नसेल तर आपण त्यांना नामंजूर करतो.
बरोबर. तर आता ही थोडं ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या योजनेची जरा ही कसा निधी दिला जातो हे सांगायचं.
निधीमध्ये आता मृत्यू जर घडला एखाद्या शेतकऱ्याचा किंवा त्याच्या कुटुंबातील इतर एक सदस्याचा तर आपण 2 लाख रुपये देत असतो. आणि डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व जर आलं त्याच्यामध्ये 2 हात, 2 पाय किंवा दोन हात, दोन पाय, दोन डोळे या तिन्हीपैकी दोन पार्ट जर निकामी किंवा अपंगत्व आलेलं असेल तर आपण त्यांना 2 लाख रुपयाची सानुग्रह निधी देतो. त्याचबरोबर एक डोळा, एक हात किंवा पाय अशा प्रकारची दुर्घटना घडून निकामी झालेले असेल तर आपण त्यांना 2 लाख रुपयापर्यंत पण निधी देतो. मात्र एक हात किंवा एक पाय किंवा एक डोळा असं जर झालेला अपंगत्व आलेलं असेल तर 50% डिसेबिलिटी गृहीत धरून आपण त्यांना 1 लाख रुपयापर्यंतची शासनाकडून मिळणारी सानुग्रह निधी योजना आपण त्यांच्यापर्यंत देत असतो किंवा मंजूर करत असतो.
बघू शकता, गोपीनाथ मुंडे सानुग्रह निधी अनुदानबद्दल पोतदार साहेबांनी परिपूर्ण माहिती दिलेली आहे. सोबत आपले तांबळे साहेब आहेत.
सदरील गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेचा हा प्रस्ताव सादर करतेवेळेस शेतकऱ्यांनी आपल्या स्तरावर असलेले क्षेत्रीय कर्मचारी, कृषी पर्यवेक्षक यांच्या मार्फत आज तालुकास्तरीय तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे हा प्रस्ताव विहित नमुन्यामध्ये
सादर करा.
अपघात झाल्यानंतर 45 दिवसाच्या आत सादर करावा. 45 दिवसानंतर विलंब होऊ नये याची दक्षता घ्यावी आणि त्याच पद्धतीने संबंधित गावचे कृषी पर्यवेक्षक अशा प्रकारे आपल्या क्षेत्रामध्ये अपघात झाल्याचे आढळून आल्यास तात्काळ त्या शेतकऱ्यांना सूचना देऊन या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना सूचना देण्यात याव्यात. धन्यवाद.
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 टीम कळंब, धाराशिव तालुका जिल्हा याच्यातर्फे सर्वांचे मनापासून आभार.